नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhumi creation चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जपानमधील लोक एवढे दीर्घायुषी कसे असतात आणि आपल्या भारतातील किंवा इतर जागेवरचे लोक एवढे दीर्घायुष्य का होत नाही. तर मित्रांनो, दीर्घायुष्य फक्त नशिबाने नाही तर आपल्या रोजच्या सवयींनी जोडलेले असते. आज आपण बोलणार आहोत जपानच्या एका डॉक्टरांविषयी जे एकशे पाच वर्षाचे असूनही ते रुग्णांची सेवा करायचे. आणि सगळ्यात चकित करणारी गोष्ट म्हणजे त्यांनी कोणतीच जेवणाची अवघड अशी सवय लावून घेतली नव्हती. म्हणजे कुठलंही डाएट ते घेत नव्हते आणि कुठलंही औषधसुद्धा ते घेत नव्हते. त्यांच्या जीवनाचे एक रहस्य होते त्यांच्या जीवनाचे एक रहस्य होते अगदी साधी जीवनशैली आणि साधा सोपा आहार. काही गुपित अशा गोष्टी होत्या ज्यांचे त्यांनी शेवटपर्यंत पालन केले. जर तुम्हीसुद्धा सांधेदुखीने त्रस्त असाल किंवा थकवा वाटत असेल, झोप लागत नाही किंवा अर्धवट झोप झाल्यासारखे वाटते, हे सगळं वयानुसार वाढणाऱ्या आजारांची सुद्धा तुम्हाला काही वेळा भीती वाटत असेल तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, स्वस्थ आणि आनंदीमयी जीवनाकडे घेऊन जाणारा व्हिडिओ आहे आजचा. जपानमधील पर्टिक्युलर अशी एक जागा आहे जिथे सर्वच लोक शंभर वयापेक्षा जास्त जीवन जगतात. पण सगळ्यात जास्त चकित करणारी आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे वृद्ध फक्त जीवन जगत नाही आणि जिवंत राहत नाही तर अतिशय सक्रियसुद्धा असतात. बगीचातील कामं करणे, बगीचा सांभाळणे, स्वयंपाक करणे, तसेच रोजच्या रोज फिरायला जाणे. मग प्रश्न असा येतो की असे काय आहे ज्यामुळे त्यांना स्वस्थ आणि दीर्घायुष्य जीवन मिळतं? याच्या उलट आपण बघायला गेलं तर बाकीच्या ठिकाणी वय वाढणे म्हणजे फक्त आजारपण आणि इतरांवर निर्भर राहणे असते. उत्तर अगदी सोपं आहे, त्यांची योग्य दिनचर्या, ना महागडी औषधं ना कुठले डाएट, फक्त साधा सोपा घरचा आहार आणि मानसिक शांतता आणि सन्मानपूर्वक निभावले जाणारे नातेसंबंध. त्यांनी कधीच कॅलरीज मोजण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्या गोष्टीला त्यांनी कधीच महत्त्व दिले नाही. रोज साधे जेवण करणे, जिना चढणे, पुस्तकं वाचणे आणि लोकांशी संवाद करणे, एवढ्या गोष्टी त्यांनी चालू ठेवल्या. ते म्हणतात, स्वस्थ जीवनाचे रहस्य आहे लयबद्ध जीवन, म्हणजे एक स्थिर, सरळ आणि प्रसन्न तसेच आनंदी जीवन. आजचा व्हिडिओ वास्तविक जीवनातून प्रेरणा, उदाहरण आणि सोपे उपाय जे तुम्ही सुद्धा सहज करू शकता. कुठलाच अवघड आहार घ्यायचा नाही. आज आपण जे काही नियम बघणार आहोत त्यात आपण रोजच्या चुका करत असतो, पण त्यांचे सरळ आणि बलशाली उपाय ज्यांचे जपानचे दीर्घायुष्य लोक रोजच अंमलात आणतात. आधी आपण पाचवा नियम बघूया. योग्य तितकेच खाणे म्हणजे ओव्हर इटिंगपासून वाचणे. जर का तुम्हाला वाटत असेल की आपलं पोट आता ऐंशी टक्के भरलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागेल. ही सवय फक्त जास्त खाण्यापासून थांबवत नाही, तर शरीराला अतिरिक्त सूज, पचन संस्थेवरील ताण आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतं. कमी कॅलरीज खाणे हे दीर्घायू आणि उत्कृष्ट मेटाबॉलिझम सोबत जोडलेले आहे. जे सगळ्यात वृद्ध डॉक्टर आहेत ते सक्रिय व्यक्ती होते. त्यांनी ह्याच नियमाने नेहमी पालन केले. ते लक्षपूर्वक जेवण करत, प्रत्येक घासाचा स्वाद घेत आणि आपल्या ताटातील संपूर्ण अन्न संपवण्यावर ते जोर देत नसत. आपले भारतीय आयुर्वेदसुद्धा तेच सांगते. जेवणातील एक भाग ठोस म्हणजेच कुठलाही कठीण पदार्थ, त्यात भात पोळी असू शकतं, एक भाग पाणी आणि एक भाग हा वायूसाठी ठेवला जातो. आपली संस्कृतीसुद्धा आपल्याला तेच शिकवते. भोजन सावकाश करावे आणि भुकेपेक्षा कमी अन्न खावे. पण आपण आत्ताच्या आधुनिक जीवनशैलीत सगळं विसरून गेलो आहोत. ह्या सवयी तुम्ही परत आत्मसात करू शकता. प्रत्येक वेळी जेवणाच्या आधी स्वतःला विचारा, खरंच भूक लागली आहे का? फक्त खाण्याची वेळ झाली किंवा सतत काहीतरी खाण्याची सवय आहे म्हणून खात आहात का? जर का जेवताना तुम्हाला तुम्ही सत्तर ऐंशी टक्के जेवण घेतले आहे असं वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही थांबले पाहिजे. दीर्घायुकडे घेऊन जाणारा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लहानपणापासून आपल्याला काही गोष्टी शिकवण्यात आलेल्या असतात की जेवढं तुम्ही ताटात वाढून घेतलं आहे तेवढं खावेच लागेल आणि जेवणातील संपूर्ण अन्न तुम्हाला संपवावे लागेल. म्हणून काही लोक ताट स्वच्छ करतात, मग त्यांना भूक नसली तरीसुद्धा. ह्या गोष्टीमुळे बऱ्याचशा लोकांचे पचन संस्था मंदावते, दुपारी थकवा जाणवतो, रात्री नीट झोपही लागत नाही. मग पहिल्यांदा कुठेतरी ऐकले की ऐंशी टक्के पोट भरले की जेवण बंद केले पाहिजे. प्रत्येक जेवणाआधी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, खरंच भूक आहे की नाही? फक्त ह्या एका बदलामुळे काही आठवड्यातच तुमचे जीवन ऊर्जामय होईल. तुम्हाला सखोल झोप लागायला सुरुवात होईल, पोट फुगणे कमी होईल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे परत जेवणाचा आनंद तुम्हाला घ्यावासा वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे वनस्पतीयुक्त प्रोटीन. आता ताकदीचा सरळ आणि हलका स्रोत म्हणून आपण जेव्हा प्रोटीनविषयी बोलतो तेव्हा जास्त करून लोकांच्या मनात नॉनव्हेज येतं, म्हणजे मांस, अंडे किंवा विशेषतः काही भारतीयांची अशी धारणा आहे की खरी ताकद नॉनव्हेजमधूनच येते. तेथे वनस्पतीयुक्त प्रोटीनकडे दुर्लक्ष केले जाते. परंतु जपानमधील लोक प्रोटीन म्हणून टोफू खातात, मिसो ह्या सगळ्या वस्तू ते खातात. त्याचप्रमाणे ते सोयाबीनपासून बनवलेल्या वस्तू खातात. हे संपूर्ण प्रोटीन मिळवून देतात.
तसेच शरीरातील सूज कमी करणारा आयसोफ्लेवॉन्स आणि आतड्यांचे आरोग्य सुधारणारे प्रीबायोटिक फायबर भरपूर प्रमाणात असते. आता जपानचे डॉक्टर सांगतात, आपल्या दिनचर्येत टोफूचे समाविष्ट करा. टोफू हे सोयाबीनपासून बनणारे एक पनीरसारखा पदार्थ असतो. त्यांना पूर्ण विश्वास होता की रक्ताभिसरण आणि चांगले पचन हे त्यांच्या नव्वद वर्षाच्या वयातसुद्धा चांगले टिकून ठेवले आहे. नियमित सोयाबीन सेवन केल्याने एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी होण्यात मदत होते, हाडे मजबूत होतात आणि मेंदूचे वय वाढण्याची गती कमी होते. याच वस्तू भारतीय परंपरेतील जेवणात तूर, मसूर, हरभरे, राजमा, बेसन, शेंगदाणे, सोया चंक्स यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आढळते. ह्या जेवणाने आपल्या पिढ्यानपिढ्या धष्टपुष्ट जीवन जगत आले आहेत. ना कुठले सप्लिमेंट ना महागडे डाएट प्लान. एक हलके मुगडाळीचे धिरडे, पालक, बेसनची भाजी, डाळ भात हे पदार्थ बनवणे सोपे आहे, चविष्ट आहे आणि शरीरावर अतिरिक्त ते ताणसुद्धा येऊ देत नाही. आठवड्यातून दोन वेळा नॉनव्हेजच्या जागी ह्या वस्तू खाल्ल्या तर त्या दीर्घायुष्याकडे घेऊन जाण्याचा मार्ग ठरेल. तिसरी गोष्ट म्हणजे किण्वित केलेले भोजन, म्हणजेच खमीर आलेले पदार्थ, फॉर्मेंटेशन झालेले पदार्थ. हे पदार्थ आतड्यांना स्वस्थ ठेवणारे असतात. जपानमधील काही लोक दररोज दिवसाची सुरुवात एक मोठी वाटी सूपपासून करतात. हा त्यांचा नियमित क्रम आहे. मिसो, नट्टो, लोणचे या पदार्थांमध्ये जिवंत प्रोबायोटिक्स भरपूर प्रमाणात असतात. ते चयापचयन सुधारतातच, तसेच इम्युन सिस्टीमसुद्धा मजबूत बनवतात. सूज कमी करणे आणि मानसिक संतुलन जाळवून ठेवणे हे मुख्यत्वे काम त्यांचं आहे. भारतीय परंपरेनुसार दही, कांजी, ताक, इडली, डोसा, आंबट लोणचे ह्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला गुड बॅक्टेरिया आढळतात. ह्या सर्व गोष्टींमध्येच आपल्या आरोग्याचे गुपित लपलेले आहे. सकाळचा नाश्ता जर का दही पराठा किंवा कांजी पिऊन केला तर पोट हलके राहते आणि झोपही चांगली येते, शरीर संतुलित राहते. आपण जे काही खातो त्यामुळे आपल्याला फक्त पोषण मिळत नाही, तर त्यामुळे आंतरिक जीवनालाही दिशा मिळते. त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स. आजकाल बऱ्याचदा वजन कमी करण्यासाठी कार्बोहायड्रेट्स सोडण्याचा सल्ला दिला जातो आणि वयोवृद्धांमध्ये याची अशी भीती बसवली जाते की त्यामुळे शुगर वाढेल, थकवा येईल, कार्ब्स जड असतात. पण जापनीज लोक शंभर वर्ष जगतात. त्यांच्या जेवणात साठ टक्के कार्ब्स असतात. वांगी, रताळी, फायबर यात एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स, पोटॅशियम आणि विटॅमिन्स जे फक्त हृदयासाठीच लाभदायक आहेत असे नाही, तर मेंदूला गतिशील आणि शरीराला ऊर्जा प्रदान करते.
बरेच लोक भाताऐवजी रताळी खाणे पसंत करतात, त्यामुळे शरीरावर मृदू पण खोलवर परिणाम होतो. आपल्याजवळ नाचणी, बाजरी, ज्वारी यासारखे परंपरागत कार्बोहायड्रेट्स आहेत, जे फक्त पचायला हलके नसतात तर दीर्घकाळ शरीराला ऊर्जावानसुद्धा ठेवतात. पण यांची जागा आता आधुनिक जीवनशैलीमध्ये मैदा, न्यूडल्स, प्रोसेस फूड यांनी घेतली आहे. आता गरज आहे परत त्याच आहाराकडे वळण्याची. वाफवून घेतलेले रताळे, थोडेसे तूप लावलेली बाजरी, थोडेसे तूप लावलेले बाजरीची भाकरी, रात्रीच्या जेवणात बाजरीची खिचडी हे सर्व भविष्यातील आरोग्य घडवेल. पासष्ट वर्षाच्या माधवीताई, त्या एक शिक्षिका आहेत. त्या छोट्याशा गावात राहतात. त्यांचे म्हणणे होते, शरीराच्या ताकदीसाठी मटण, अंडे हे भरपूर आवश्यक आहे. जेव्हा डॉक्टरांनी सांगितले की कोलेस्ट्रॉल वाढले आहे आणि गुडघ्यात सूज आहे, तेव्हा त्यांनी मांस खाणे ब कमी केले. पण त्यांना अशक्तपणा येण्याची भीती वाटत होती. एके दिवशी त्यांच्या नातीने त्यांना यूट्यूबवर व्हिडिओ दाखवला, जे जापानीज वृद्धांचे, जे मांस न खाता शंभर वर्ष निरोगी राहतात. आता माधवीताईंना ही गोष्ट विशेष वाटली, पण त्यांनी एक प्रयोग केला. एके दिवशी त्यांनी मूगडाळीचे धिरडे खाल्ले, दुपारी हरभऱ्याची डाळ आणि वरणभात घेतले, संध्याकाळी गूळ शेंगदाण्याचा नाश्ता केला. आता पोटात जडपणा नाही, गॅस नाही आणि झोपसुद्धा आधीपेक्षा सखोल येत होती. या आठवड्यातून दोन दिवस वनस्पतीजन्य प्रोटीन घेतात. त्यांचे म्हणणे असे आहे की मांस न खातासुद्धा शरीराला ताकद मिळू शकते, फक्त ते आपल्याला ओळखण्याची गरज आहे. फक्त जेवण नाही, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हा पाचवा, जो तुमच्या आहारापासून नाही तर तुमच्या विचारांमधून सुरू होतो. आत्तापर्यंत आपण पाहिले काय खायचे, किती खायचे आणि कसे खायचे. पण जपानचे डॉक्टर त्यांचे दीर्घायुष्य होण्याचे महत्त्वाचे सूत्र एखाद्या खाद्यपदार्थात नाही तर त्यांच्या जगण्याच्या दृष्टिकोनात आहे. जे जेवण फक्त खाण्यापुरते किंवा पोट भरण्यापुरते खात नव्हते, तर ते जेवणाशी त्यांचा सन्मानपूर्वक संवाद साधत होते, मनाशी, शरीराशी आणि वेळेशी. रोज सकाळची सुरुवात त्यांची सूप, शुद्ध हवेत फिरणे, काही पुस्तकं वाचणे. ते कधीच जास्त खात नव्हते. हा कुठलाही डाएटचा प्रकार नव्हता, तर शरीराला ओळखून त्यांच्या मर्यादा समजण्याची भावना होती. हेच विचार आपल्या भारतीय पारंपरिक विचारांशी जुळलेले आहेत. आपले भारतीय आयुर्वेद आपल्याला सांगते, एक बुद्धिमान मनुष्य फक्त रोगांवर इलाज करत नाही, तर निरोगी राहण्यासाठी लक्ष देतात. आरोग्याचे रक्षण फक्त औषधांनी होत नाही, योग्य दिनचर्या, योग्य विचार आणि संतुलन यांनी होते. जर की आयुर्वेदात दिनचर्या आणि ऋतुचर्याविषयी बोलले गेले आहे.
आपलं आयुर्वेद खूप महान आहे. आयुर्वेदात दिनचर्या आणि ऋतुचर्या याविषयी बोलण्यात आले आहे. तसेच जापनीज डॉक्टर मानतात की आरोग्याचे रहस्य कॅलरी मोजण्यात नाही, तर प्रत्येक दिवसाला ताळमेळ करून जगण्यात आहे. ते लिफ्टऐवजी जिन्याने चढण्याचा प्रयत्न करतात. संभाषणात प्रसन्नता आणि उत्सुकता असायची. ते नेहमी नवीन अनुभव घ्यायला तयार असायचे, मग वय कितीही असो. जर आपण जाणून आहोत, आपली आजी रोज सकाळी तुळशीला पाणी द्यायची, थोडा वेळ अंगणात बसून सूर्यप्रकाश घ्यायची. दिवसाची सुरुवात साधा नाश्ता पण प्रसन्नतापूर्वक घेतला जायचा. आता आपल्याला हेच जाणून घ्यायला हवे की आरोग्य फक्त शरीराची गोष्ट नाही, तर ही मनाची, आत्म्याची आणि रोज शांत गतीची गोष्ट आहे. म्हणून जर तुम्ही गोंधळात आहात की सुरुवात कुठून करावी, तर सुरुवात लयबद्धतेने, साध्यापणाने आणि त्या सन्मानाने जे तुम्ही तुमच्या शरीराला देऊ इच्छितात त्यापासून करायला हवी. मित्रांनो, आपले हेच होते शेवटचे आणि महत्त्वाचे सूत्र की दीर्घायुष्य काही केंद्र नाही, जर प्रत्येक दिवस अर्थपूर्ण आणि लयबद्धतेने जगण्याची कला आहे. आज आपण सूत्र पाहिलेत. प्रत्येक सूत्र, मग ते योग्य प्रमाणात खाणे, वनस्पतीजन्य प्रोटीन, खमीर आलेले पदार्थ किंवा रताळीसारखी साधी पण शक्तिवर्धक कार्ब्स, हे सगळे मिळून फक्त शरीराला नाही तर जीवनाच्या प्रवाहाला बदलतात. सगळ्यात मोठा बदल होतो तो म्हणजे विचाराने, ज्या आपल्या जीवनशैलीला एका शर्यतीप्रमाणे नाही तर साधे, सोपे आणि लयबद्ध जगणे शिकवते. बऱ्याचदा उन्हाळ्यात आपल्याला लहानपणी दहीभात खायला दिला जायचा, थंडीत उकडलेली रताळी दिली जायची. तेव्हा जेवण कमी होते पण स्वादिष्ट होते. हाच तो ताळमेळ शरीराला आणि मनाला पोषण देतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती जराही उपयुक्त वाटली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच तुमच्या जीवनात घडलेले काही घटना, दुखण्यावर, तुमच्या शारीरिक वेदनांवर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा फरक पडला आहे ते सुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये लिहू शकता, त्यामुळे इतरांना मदत होईल. चला तर मित्रांनो, भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.